पहिल्याच पावसात मुंबईत 30 ठिकाणं जलमय झालेली आहेत. मुंबई महापालिका प्रशासनाकडून आढावा घेण्यात आलेला आहे. तर नवीन आणि जुनी ठिकाणं यांचं निरीक्षण, नालेसफाई न केल्यानं पाणी तुंबल्याचं समोर गेल्या आठवड्यात रविवारी संध्याकाळनंतर मुंबईत पडलेल्या पावसामुळे 30हून अधिक ठिकाणी पाणी साचल्याचं आढळून आलेलं आहे. या ठिकाणचा आढावा घेऊन यापैकी नवीन ठिकाणं किती, जुनी किती याचा अभ्यास पालिका प्रशासनानं सुरू केलेला आहे. दरम्यान रविवारच्या पावसात विक्रोळीतील छोटी नाले साफ न केल्यामुळे पाणी तुंबल्याचं आढळून आल्यानं संबंधित कंत्राटदाराला 25,000 रुपये दंड आकारण्यात आला. गेल्या आठवड्यात रविवारी मोसमी पावसाचं मुंबईत आगमन झालं. रात्री 8 ते मध्यरात्री 1 वाजेपर्यंत मुंबईत जोरदार ते अतिजोरदार पाऊस पडला. पालिका प्रशासनानं मुंबईत कुठे कुठे पाणी साचलं त्याची माहिती गोळा केली असून त्यावर अभ्यास सुरू केलेला आहे. त्यानुसार रविवारच्या पावसात 30हून अधिक ठिकाणी पाणी तुंबल्याचं आढळून आलेलं आहे. तसेच यापूर्वीची पाणी तुंबणारी पारंपरिक ठिकाणं कोणती आणि नवीन ठिकाणं कोणती याचा अभ्यास सध्या सुरू आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अभिषेक आपल्या सोबत जोडले गेलेत. अभिषेक, पहिल्याच पावसात मुंबईतील 30 ठिकाणं जलमय झालेले आहेत, काय परिस्थिती आहे?
त्यामध्ये जर का बघायचं तर पालिकेकडनं या संदर्भात एक अभ्यास करण्यात आलेला आहे. एकूण आपल्याला माहिती आहे की 9 जून रोजी मुंबईमध्ये मान्सून दाखल झालेला होता आणि 9 जून रोजी संध्याकाळी 8 ते रात्री 1 वाजेपर्यंत धोधो पाऊस आपल्याला पडल्याचं पाहायला मिळालेलं होतं. त्यामध्ये अनेक ठिकाणी हे पाणी जे आहे ते तुंबल्याचं देखील दिसलेलं होतं आणि अशातच 30 ठिकाणं जी आहेत ती जलमय आपल्याला झाल्याचं पाहायला मिळत आहे. एकूणच गेल्या आठवड्यात संध्याकाळनंतर मोठा पाऊस जो आहे तो पाहायला मिळालेला होता. अनेक ठिकाणी पाणी साचलं होतं आणि त्यामुळेच पालिकेकडनं या संदर्भात आढावा घेण्यात आलेला आहे. सोबतच नवीन ठिकाणं कोणती आहेत, ती किती जुनी आहेत याचा देखील पालिका अभ्यास करत आहे आणि या संदर्भात पालिका प्रशासनाकडनं जिथं पाणी तुंबलेलं होतं, विक्रोळीमध्ये मोठ्या प्रमाणात नाले सफाई न झाल्यामुळे पाणी तुंबलेलं होतं आणि या प्रकरणीच आता संबंधित जो कंत्राटदार आहे.
धन्यवाद अभिषेक, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.